नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. गेल्या काही महिन्यांपासून माध्यमांमध्ये, वर्तमानपत्रांमध्ये एकच चर्चा आहे, मस्साजोगचे सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांचा खून कोणी केला आणि या खुनामध्ये कोण कोण सहभागी आहेत. आका मास्टरमाइंड, आकाचा आका असे शब्दप्रयोग आपल्याला माध्यमांमध्ये पाहायला मिळाले, ऐकायला मिळाले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रकरणाबद्दल एक चीड, संताप आणि तीव्र सरकारविरोधचा रोष आपल्याला या ठिकाणी दिसून आला. या मर्डर प्रकरणानंतर गेले अनेक महिने माध्यमांमध्ये वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी धनंजय मुंडे, त्याचबरोबर वाल्मिक कराड आणि ती टोळी याबद्दल वेगवेगळे आरोप केले, वेगवेगळी माहिती दिली. यामध्ये भाजपाच्याच काही नेत्यांनी, भाजपाच्याच काही आमदारांनी, मग त्यामध्ये प्रकाश सोळंके असतील किंवा आमदार सुरेश धस असतील, यांनी बाजू लावून धरली. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं प्रकरण पाहायला मिळालं की भाजपाच्या सरपंचाचा, बूथ प्रमुखाचा मर्डर होतोय आणि त्यांना न्याय मिळत नाही म्हणून वेगवेगळे पक्ष, मग त्यामध्ये शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा इतर सामाजिक कार्यकर्ते असतील, अंजली दमानिया असतील, या सगळ्यांनीच महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आणि त्याचं पर्यवसान काल मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. आता हा राजीनामा नैतिकतेच्या आधारावर दिला की आरोग्याच्या कारणास्तव दिला याबद्दल मतमतांतर आहे, परंतु ही बातमी निश्चितच करते की मंत्री धनंजय मुंडे यांचं आरोग्य बिघडलेलं आहे आणि ते आरोग्य म्हणजे राजकीय आरोग्य, पॉलिटिकल हेल्थ धनंजय मुंडे यांची प्रचंड बिघडलेली आहे, खालावलेली आहे आणि त्यांना यावरती औषधोपचार घेण्याची गरज आहे. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेण्या अगोदर गॉडफादर मीडिया हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. जिल्हा आणि राज्यातील अनेक घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं, अनालिसिस करण्याचं, विश्लेषण करण्याचं कामकाज गॉडफादर मीडियाची टीम सातत्याने करत असतं. हे चॅनल विनामूल्य आहे आणि तुम्ही ते सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, फटाफट समजून घेऊयात. गेल्या काही दिवसांपासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख या मर्डर प्रकरणावरनं महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वत्र खळबळ उडाली, सर्वत्र चर्चा सुरू होती, कट्ट्या कट्ट्यावरती चर्चा सुरू राहायची. माध्यमांमधल्या, टीव्हीमधल्या, वर्तमानपत्रातल्या बातम्या पाहिल्यानंतर प्रत्येक गावामधला व्यक्ती हा विचार करायचा की या प्रकरणाचं पुढं काय होणार आहे. मित्रांनो, फटाफट समजून घेऊयात. या प्रकरणामध्ये महत्त्वाची भूमिका राजकारण्यांनी तर निभावलेलीच आहे. यामध्ये सर्वपक्षीय आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते, छोटमोठे कार्यकर्ते यांचा समावेश तर होताच होता, परंतु तीन महिलांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये मोठी आघाडी घेतली होती. त्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या घरातीलच असलेल्या त्यांच्या मामी सारंगी महाजन यांनी देखील माध्यमांमध्ये येत मुंडेंबद्दल वेगवेगळी विधानं केली, वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या, त्यांच्यावरती झालेल्या अन्यायाचा पाढा वाचला. त्यानंतर दोन हजार एक मध्ये राजश्री यांच्याशी धनंजय मुंडे यांचं लग्न झालं. त्यापूर्वी करुणा या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासनं धनंजय मुंडे यांच्याबरोबर राहत होत्या आणि या धनंजय मुंडे आणि करुणा यांना देखील मुलं बाळं आहेत, मोठी मुलं आहेत. आणि करुणा यांनी देखील माध्यमांमध्ये येत सांगितलं की मला त्रास देण्यासाठी माझ्यावरती कशा प्रकारे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, मला कसं चाळीस पंचेचाळीस दिवस जेलमध्ये ठेवण्यात आलं, या गोष्टींचा त्यांनी उहापोह केला. अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्त्या या तर या प्रकरणाचा सुरुवातीपासूनच मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करत होत्या. त्यांनी कृषी खात्यातील भ्रष्टाचार असेल, त्याचबरोबर धनंजय मुंडे हे कसे नाकर्ते आहेत किंवा यांनी कसा अन्याय चालवलेला आहे याबद्दल माध्यमांमध्ये अनेक मुलाखती दिल्या. शेवटच्या कालच्या मुलाखतीत तर त्यांना रडू कोसळलं की यांचा राजीनामा कसला घेताय, तर यांना बडतर्फ केलं पाहिजे आणि यांनी जरी राजीनामा दिलाय तरी देखील मी यांची आमदारकी घालवणारच आणि ती घालवण्याची कारणं देखील त्यांनी वेळोवेळी मीडियामध्ये सांगितली. ऑफिस ऑफ प्रॉफिट हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. ज्या वेळेस वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची पार्टनरशिप असलेले काही आर्थिक व्यवहार असलेले कंपन्या संस्था आहेत, तर मग वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगने हा जो केलेला खून आहे, हा जो मर्डर आहे, याच्यामध्ये वाल्मिक कराड यांच्याशिवाय परळीमध्ये धनंजय मुंडे यांचं पानही हलत नसल्याचं पंकजा मुंडे यांनी दसरा मेळाव्यात जाहीर केलं होतं. काही ठिकाणी तर वाल्मिक कराड यांना बीडचं कार्यकारी पालकमंत्री बहाल केल्याचं सुद्धा माध्यमांमध्ये विधान आलेले आहेत. हार्वेस्टर घोटाळा असेल, शेतकऱ्यांची फसवणूक असेल, असे अनेक प्रकरणं बाहेर आले. या संपूर्ण प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी देखील एक सक्षम भूमिका घेतली. त्यांनी तर सज्जड दमच भरल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्याने मिळाली की ज्यामध्ये त्यांनी सांगितलं राजीनामा देतात की हकालपट्टी करू, बडतर्फ करू.
एकंदरीत युती आणि आघाडीच्या राजकारणामध्ये कदाचित राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निर्णय घ्यायला वेळ झाला असेल, उशीर झाला असेल, परंतु काल परवा जे फोटो माध्यमांमध्ये लीक झाले की ज्यामध्ये अतिशय निर्घृण पद्धतीने स्वर्गवासी संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला, मर्डर करण्यात आला आणि तो करत असताना ज्या माणुसकीला काळीमा फासला असे कृत्य त्या गुन्हेगारांकडनं घडले, त्याचे व्हिडिओ आणि फोटो देखील दोषारोप पत्रात पोलिसांनी जोडल्याची माहिती आहे. मित्रांनो, हे फोटो लीक कसे झाले, हे फोटो कोणी लीक केले, यावरती शासनाचा शिक्का आहे आणि हे फोटो लीक होण्याची आणि अधिवेशन काळाची यात काही सांगड आहे का? त्यानंतर जे गेल्या काही अनेक महिन्यांपासून नाराज असलेले माजी मंत्री छगन भुजबळ यांची देखील पुन्हा एंट्री झाली. छगन भुजबळ यांचं पुनर्वसन धनंजय मुंडे यांच्या जागेवर होऊ शकेल का, याबाबत देखील राज्यामध्ये चर्चा आहे.
भावंडांनी नोकराला मध्यस्थी घालून माझ्यासोबत फसवणूक केलेली आहे, चारसो बीसी केलेली आहे. मौजे जिरेवाडी, तालुका परळी, जि जिल्हा बीड येथील गट क्रमांक दोनशे चाळीसमध्ये माझी त्रेसष्ट पॉईंट पन्नास आर जमीन होती. त्या जमिनीमधून यांनी माझी छत्तीस आर जमीन ही पूर्णपणे फ्रॉड करून विकलेली आहे. धाकदपट दाखवून यांच्या नोकरामार्फत मला अनुसुया हॉटेलमध्ये बोलावून घेण्यात आलं होतं. परळीच्या दिवसभर तिथे मी होते. सकाळी अकरा वाजता, सकाळी पहाटे मी आले. अकरा वाजता त्यांनी मला तिथून रजिस्ट्रार ऑफिसमध्ये नेलं. तुम्हाला या जमिनीचा मुआवजा मिळेल असं सांगितलं आणि अकरा वाजता मी रजिस्ट्रार ऑफिसला गेले तेव्हा रजिस्ट्रारनी सुद्धा मला काहीही विचारलं नाही. आपसूक सह्या करून घेतल्या आणि फोटो काढून घेतले, रजिस्ट्री लावून घेतली. मला कोणी कोणी जमीन घेतली हे सुद्धा माहिती नाही. भरपूर लोक तिथे होते. आम्हाला तिघांना लगेच बाहेर काढण्यात आलं आणि बाहेर काढून आम्हाला गोविंद बालाजी मुंडेंनी त्याच्या घरी नेलं, जेवू घातलं आणि तिथून त्यांनी आमच्याकडून ब्लँक पेपरवर सह्या घेतल्या शंभर रुपयाच्या. आणि त्यावेळेला मी त्याला अडवलं तर त्यांनी मला सांगितलं, तुम्हाला धनुभाऊ आणि पंकजाताई परळी सोडू देणार नाही, तुम्ही येथे सह्या केल्या नाहीत तर. आणि त्याच्यावर त्यांनी इसार पावती तयार केली त्याच तारखेची आणि ती मला नंतर पंधरा दिवसांनी कळली इसार पावती काय केली ती. आणि आमच्याकडनं सगळे पैसे मिळाल्याचं त्या इसार पावतीवर लिहून घेतलं. शिवाय त्यांनी जे बावीस लाख रुपये आम्हाला ऑनलाईन पाठवले ते ऑनलाईन बावीस लाखापैकी एक लाख रुपये संध्याकाळी पाच वाजता जेव्हा आम्हाला तो सोडायला आमच्या घरापर्यंत कारनी आला, गोविंद बालाजी मुंडे, त्यांनी आम्हाला कारनी सोडलं. त्यावेळेला त्यांनी रस्त्यात असताना परळीहून ए पी एला फोन लावून धनंजयच्या बंगल्यातून एक सर्टिफिकेट घेतलं जे रेस्ट हाऊसला ठाण्यात राहण्यासाठी ऑनलाईन सर्टिफिकेट मागवलं. त्याच्यामधून त्यांनी ठाणे रेस्ट हाऊसमध्ये तो राहिला त्या अर्जावर आणि तिथून त्यांनी सकाळी आमच्या घरी आला, जायला तयार नव्हता. माझ्या मुलांनी बँकेत समोर जाऊन त्याला जेव्हा एक लाख रुपये कॅश काढून दिली तेव्हा त्यांनी आमचं ठाणं सोडलं. आणि नंतर दहा दिवसांनी तो आम्हाला एवढा परेशान करायला लागला की तुम्हाला मी सगळं काम करून दिलं आहे तर तुम्ही मला ह्याच्यातले काही टक्के दिले पाहिजे.
राजकीय हेतूने धनंजय मुंडेला त्रास देण्याचा उद्देश वगैरे कोणता राज?
मला राजकीय हेतूचा काहीच संबंध नाही आहे, बिलकुल काही नाही आहे. या लोकांना काही त्रास नाही आहे. हे अगदी चमडी यांची एकदम कडक आहे, यांना काहीही त्रास होत नाही. हे यांच्यापेक्षा गोपीनाथराव केवळ कितीतरी पटांनी चांगले होते. आज तळागाळातून ते वर आलेले होते आणि त्यांनी राजकारण खूप चांगलं केलं. हे दोघं बहीण भाऊ आयते वर आलेले आहेत, आपल्या वडिलांच्या काकांच्या नावावर वड वर आलेले आहेत. त्याच्यामुळे यांचं राजकारण हे राजकारण नाही आहे. दंडेलशाही, दडपशाही, धाकदपटशाही आणि लोकांना त्रास देणं, नातेवाईकांना त्रास देणं हेच कामं हे करतात.
अधिकृत पत्नी ही राजश्री मुंडे आहे, करुणा मुंडे नाही. माझं लग्न झालेलं नाही आहे त्यांच्यासोबत.
ऐका, वो अगोदरपासून पहिल्या दिवसापासून एकवीसमध्ये ज्यावेळी हे सगळ्यांच्या लोकांच्या समोर आली आहे बात, त्यावेळेपासून तो असंच म्हणताय. पण माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे, मी मीडियावरती टाकू शकतो. जरी तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही परत या, मी पूर्ण पुरावे तुम्हाला देते. आणि धनंजय मुंडेंनी एक मानहानीचा दावा केला होता, सगळ्यांना माहिती आहे. ते मानहानीचा दावा हायकोर्टामध्ये केला होता आणि त्याच्यामध्ये दोन कोटीची मागणी मा माझ्याकडून <clears throat> केली होती. आणि त्याच्यामध्येही एक माझी माझ्यासोबत ते ओबेरॉय हॉटेलमध्ये तहला रमानी जज समोर आमच्या पाच महिने मीडिएशन चालला. त्याच्यामध्ये त्यांनी मला पन्नास कोटीची ऑफर दिली. दहा कोटी कोर्टामध्ये सगळ्या ऑन रेकॉर्ड मी देणार आहे आणि चाळीस कोटी तुला केस देणार. ओबेरॉय हॉटेलमध्ये तहला रमानी जज समोर आमच्या पाच महिने मीडिएशन चालला. त्याच्यामध्ये त्यांनी मला पन्नास कोटीची ऑफर दिली. दहा कोटी कोर्टामध्ये सगळ्या ऑन रेकॉर्ड मी देणार आहे आणि चाळीस कोटी तुला केस देणार आहे. पण त्याच्यामध्ये ते कन्सर्न टर्ममध्ये मी साईन केली, क्योंकि माझ्या मुलाबाळांना पण उचलून नेऊन गेले होते, सगळ्यांना माहिती आहे, सगळे कंप्लेंट पण माझी आहे. तो मुलाबाळांना आणण्यासाठी मी साईन केली होती ते कन्सर्न टर्मवरती. माझी किस्मत खूप चांगली आहे, ते कन्सर्न टर्म कोर्टामध्ये आहे, तीन कोटीची डी डी तिकडे जमा आहे. तुम्ही पूर्ण रेकॉर्ड काढू शकता, मीडियावरती देऊ शकतात. हर औरत पैसे की भूखी नहीं होती है और करुणा मुंडे तो बिलकुल भी नहीं है. पन्नास कोटीला लात मारणारी एकमेव महिला करुणा मुंडे आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही डिफॉर्मेशनच्या केस करताय बघा, आणि त्या केसमध्ये त्यांनी स्वतः लिहून दिलेलं आहे नाईन्टी एटपासून आम्ही सोबत आहे, नाईन्टी एटपासून. आणि राजश्री त्यांच्या जीवनामध्ये कधी आली आहे? दोन हजार एकमध्ये. तो तुम्ही स्वतः बघू शकता धनंजय मुंडे किती झूट, किती खोटाडा व्यक्ती आहे. पूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि पूर्ण पेपर पुरावे माझ्याकडे आहे. मी समाधानी नाही, नाही समाधानी नाही आहे, तरी पण मी समाधानी नाही आहे. मला ते राजीनामा बघा, ते राजीनाम्याचे माझ्या काय लेणं घेणं नाही होता, पण हे क्रूर वृत्ती जो आहे, जे क्रूर वृत्तीला हे लोक पाठबळ देते त्याच्यासोबत माझी दुश्मनी आहे. आणि जे माझी मागणी आहे ते राजीनामा तर होणारच आहे शंभर टक्के, त्याच्यामध्ये काय गैरबदल नाही आहे, शंभर टक्के राजीनामा होणार आहे. पण माझी जे मागणी आहे, मेन मागणी, हे लोकांनी जे मागणी केली फाशीची सजा झाली पाहिजे, ते आमची मेन मागणी.
कसला राजीनामा? का मुख्यमंत्र्यांना एका ओळीत सांगता येत नाही की हा मंत्री मला नको? का सांगता येत नाही? आणि कधी या संवेदना या राजकारणात परत येतील?
बीड जिल्ह्याचा बिहार झालाय का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? धनंजय मुंडे यांना तीनशे दोन मध्ये आरोपी करा अशी मागणी मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केली. मनोज जरांगे यांनी देखील त्या कुटुंबाला वेळोवेळी जात, त्यांच्या घरी जात त्यांना सांत्वन केलं, त्यांना साथ दिली, त्यांना त्यांच्या दुःखामध्ये ते सहभागी झाले. या संपूर्ण प्रकरणामध्ये एक गोष्ट मात्र जाणवते, आपल्या शेजारी असलेला पाकिस्तान, आपल्या शेजारी असलेला बांगलादेश या देशांमध्ये राजकारणी, राष्ट्रप्रमुख, पंतप्रधान किंवा सैन्य दलाचा जो सुप्रीमो असतो यांना देखील शिक्षा झाल्याचं आपण पाहतो. परंतु आपल्या भारत देशामध्ये संविधानाच्या धज्ज्या उडवल्या जातात का? संविधानातील कायद्यांची, नीतिमूल्यांची, आदर्शांची फरफट केली जाते का? ही देखील शंका वाटायला लागतेच. बघूयात या संपूर्ण प्रकरणाचं पुढे काय होतं. मात्र या प्रकरणाबाबतीत आता सर्व जनतेमध्ये चीड आहे हे नक्कीच आहे आणि माध्यमांना देखील संबंधितांनी आव्हान केलेलं आहे की बाबांनो, तुमच्यासमोर पुरावे आहेत, तुम्ही देखील तुमच्या पातळीवरती या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे, नुसते प्रश्न नाही विचारले पाहिजे. याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक विधान निश्चित केलं होतं की कायदा कितीही चांगला असला, संविधान कितीही चांगला असला तरी ते राबवणारं प्रशासन असेल, शासन असेल, हेच जर मुळी लक्ष घालत नसेल त्या कायद्याकडं, त्या अधिनियमांकडं व्यवस्थित लक्ष देऊन त्याची इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी करण्यात कुचराई करत असेल तर मी लिहिलेलं हे संविधान कुचकामी ठरेल.
हा, अरे तीन तीन बायका करतोय लेका यो. हा, आणि त्याला म्हणे साहेब. अरे नालायक काय तो धन्या. हम्म
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमच्या कमेंट्स अवश्य कळवा आणि गॉडफादर मीडिया हे चॅनल विनामूल्य असल्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन ताज्या घडामोडी, अनालिसिस, विश्लेषण हे या चॅनलवरती पाहायला मिळेल.
आणि त्याच्या आधी तो कोण होता धन्या मुंडे? हा, अरे तीन तीन बायका करतोय लेका यो. हा, आणि त्याला म्हणे साहेब. अरे नालायक काय तो धन्या.
धन्यवाद.